आणि आता एक मोठी बातमी आहे, तिरुपती बालाजीच्या लाडूची F S S A I कडून गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. तिरुपती बालाजीच्या लाडूंचा अहवाल सुद्धा मागवण्यात आलेला आहे. लाडूंमध्ये प्राण्यांची चरबी असल्याचं समोर आलेलं होतं, त्यानंतर आता ही गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय या लाडूंमध्ये चरबी आणि एक विशिष्ट प्रकारचं तेल वापरलं जातं हे आता स्पष्ट झालेलं आहे. पुढे नेमकी काय कारवाई केली जाते, सविस्तर अपडेट.
सेजल, आपण जर प्रामुख्यानं बघितलं तर तिरुपती बालाजीमधील जो लाडूचा प्रसाद बनवला जात होता तो प्रसाद बनवण्यासाठी चरबी आणि माशांचं ऑइल म्हणजे फिश तेल जे आहे ते वापरलं जात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली होती. त्यानंतर आता या घटनेची दखल जी आहे ती केंद्र सरकारनं घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांनी या सगळ्या संदर्भात जे मुख्यमंत्री आहेत आंध्र प्रदेशचे चंद्रबाबू नायडू यांच्याकडनं अहवाल मागितलेला आहे आणि त्यांना आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही अहवाल दिल्यानंतर या सगळ्या प्रकरणात जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल, अशा पद्धतीची एक खात्री जी आहे ती केंद्रीय आरोग्य मंत्री जे पी नड्डा यांनी दिल्याचं देखील बघायला मिळतंय. सरकारकडनं ज्यावेळेस अहवाल येईल त्या अहवालावरती आता केंद्र सरकार नेमका काय कारवाई करते बघणं महत्वाचं आहे. पण सध्या तरी केंद्र सरकारने या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घेत राज्य सरकारकडनं अहवाल मागितलेला आहे.
निश्चितच धन्यवाद प्रमोद दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.